नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. तुमचं या बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत. अशा नवनवीन शेतीविषयक बातम्यांसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी आहे हंगाम बदल, कांदा चाळ अर्थकारणाला चालना मिळेना. जिल्ह्यात कांदा लागवडीचे क्षेत्र सातत्याने वाढत आहे. मात्र खरीपाच्या वेळी घेतलेल्या कांदा लागवडीचे प्रमाण अधिक असल्याने उत्पादकांना साठवण न करता मिळेल त्या भावाने विकावे लागत आहे. त्यानंतर पुढची बातमी आपण तुरीविषयी बघणार आहोत. तुरीवर अळीचे आक्रमण, वातावरण बदलाचा फटका बसलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची बातमी, गिरणा नदीवरील बंधाऱ्याला भगदाड पडल्याने शेतकऱ्यांना चिंता वाटत आहे. त्यानंतर पुढची बातमी आपण गडचिरोलीच्या दुर्गम भागातील आहे. गडचिरोलीच्या दुर्गम भागात पुढील बातमी येते गडचिरोलीतून. गडचिरोलीतील दुर्गम भागातील शेतकऱ्यांची भुईमुग या पिकाला पसंती. गडचिरोलीचा भाग हा अतिशय नक्षलग्रस्त आणि दुर्गम भागातील समजला जातो. आदिवासींच्या ह्या जिल्ह्यात भुईमुग या पिकाला चांगली मान्यता मिळालेली दिसत आहे. त्यानंतर पुढची बातमी, महिलांच्या खात्यात 1500 ऐवजी 2100 रुपये जमा होणार का? महिलांचं लक्ष. निवडणुका झाल्या, निवडणुकात 2100 रुपयाची घोषणा महायुतीने केली, त्यामुळे आता या महायुती हे वचन पाळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय.